कोल्हापूर येथील रंकाळा तलाव हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. तलावापासून 2 किलोमीटर अंतरावर लक्ष्मी मातेचे मंदिर असल्याने येथे दर्शनासाठी येणारे भाविक व पर्यटक या रंकाळा तलावाला अवश्य भेट देत असतात. फिरायला कुठं जायचं असा प्रश्न विचारला की आपल्यापैकी अनेक जण कोकणात समुद्रकिनारी फिरण्याची इच्छा व्यक्त करतात. समुद्राचे खळखळणारे पाणी, मऊ मऊ माती, समुद्रकिनारी मिळणारे खाद्यपदार्थ अनेकांना आकर्षित करतात. मात्र कोल्हापूर येथील रंकाळा हे असे ठिकाण आहे, येथे समुद्रकिनारा नाही, तरीही या ठिकाणी आपण गेलो तर चौपाटीवर फिरल्याचा अनुभव येतो. तसेच हे ठिकाण इतके लोकप्रिय आहे की येथे दररोज हजारो पर्यटक फिरायला येत असतात. कोल्हापूरमधील रंकाळा तलाव हा कोल्हापूरला येणारा प्रत्येक व्यक्ती इथे येऊन या तलावाला भेट देत असतो. कोल्हापूर येथे महालक्ष्मी माता देवीचे मंदिर आहे. या देवीच्या दर्शनाला दररोज हजारो लोक येत असतात. या महालक्ष्मी माता मंदिरापासून रंकाळा तलाव हा 2 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या दर्शनाला येणारे भक्त या तलावाला देखील भेट देत असतात. या तलावाच्या कडेला नारळाची झाडे आहेत, ज्यामुळे तलावाचे सौंदर्य अधिक वाढते. तसेच तलावाच्या सभोवती चौपाटीसारखी सुंदर तटबंदी बांधण्यात देखील आलेली आहे. त्यामुळे पर्यटक येथे बसून निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत असतात व तलावाच्या कडेला काही खाद्यपदार्थांची दुकाने असल्याने याचाही आस्वाद पर्यटक घेत असतात. साधना काळोखे, पालघर प्रतिनिधी.
रंकाळा तलावाचा उल्लेख आवर्जून केला जातो. हा रंकाळा तलाव ज्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि महत्व आहे, त्याची तटबंदीच बघा किती दगडी आणि भक्कम बांधकामामध्ये केलेली आहे आणि एवढं स्वच्छ पाणी एकदम अगदी म्हणजे याला तलाव म्हणण्यापेक्षा अगदी धरणाचं स्वरूप आहे. कोल्हापूरमधील अतिशय महत्वाचं, लोकप्रिय आणि आकर्षक पर्यटनांना करणारं हे ठिकाण म्हणजे रंकाळा तलाव. आणि आपण असं बघू शकतो की इथं जसे अंबामातेच्या दर्शनाला पर्यटक येतात, भाविक भक्त येतात, ते या रंकाळा तलावालाही आवर्जून भेट देतात. तर हे कोल्हापूरमधील ऐतिहासिक रंकाळा तलाव.